माझं नाव देवदास मच्छिंद्र चव्हाण राहणार वापळे तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर आणि बागेचं पीक आहे दुसरं पहिला भार गेला आमचा पण तो काय खर्चाच्या त्याची मेकअपच लागली तर दुसऱ्या भाराला आमचं चांगलं व्यवस्थापन झालं या आता ह्यातून आम्हाला ह्याला मशगतीला आम्ही चारी मारली चारी मारून चौदा बाय आठवर ह्याची लागवड केली त्याच्यानंतर आम्ही बेड मारले त्याला शेणखत भरला बेसळ भरला पहिल्या वर्षी आम्हाला साधारणच उत्पादन झालं म्हणजे बाबा खर्च एक पाच पन्नास हजाराच्या आसपास राहिला असतील नसेल तर त्याच्या खर्चात जुळलो पण आमची बाग आहे एक एकर आणि एक एकरात एक आम्ही तीनशे चाळीस झाड लागवड केलेली आहे हा आमचा साधा भागवा म्हणूनच आहे झाडाला किती एक फळाची संख्या भरपूर आहे साधारणतः शंभर सव्वाशे पर्यंत फळ संख्या आहे एक झाडाला कमीत कमी वीस ते पंचवीस किलो माल तुटल अशी आमची अपेक्षा आहे आणि हे तुम्ही आल्यामुळं आजच सौदा झालं तुमच्या ते कधीच ते आलेले आहेत व्यापारी पण आणि एकशे पाच रुपयाने आज आम्ही दिलेला आहे माल हा रोग आता रोगाचं बरंच प्रादुर्भाव आहे सर आता एक प्रकारचा रोग याला ह्याला तेल येतो कुजव्या येतो डांबऱ्या येतो हा पण ह्याचं व्यवस्थापन आम्ही एक आमचे सर आहेत गणेश पारेकर म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली करतो आणि ते मार्गदर्शन पण छान करतात त्यामुळे मालाला साईज पण आली आणि चाकाकी पण आली हम्म मार्केटिंग आता मार्केटिंग ह्याच बरेच ठिकाणी होते सोलापूर पुणे बरेच ठिकाणी होते आणि मार्केटला पण ह्याला दर चांगला चालवला खर्च आता ह्याच्या बागेसाठी आम्हाला साधारणतः एक दीड ते पावणे दोन लाखापर्यंत खर्च आलेला आहे आणि ह्याच व्यवस्थापन एक सहा लाखापर्यंत होईल असा एक अंदाज आहे हा शेतकऱ्यां शेतकऱ्याला आवड करायची एवढी काळजी घेताल तेवढी याची कमी भरपूर काळजी घ्यावी भरपूर काळजी जर घेतली तरी भरपूर उत्पादन देणारं पीक आहे पण काळजी मात्र भरपूर घ्यावी लागते हेच बाबा आपल्या हायगाई खाली ह्याला चालत नाही हम्म